महागाव ते फुलसावंगी रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कंत्राटदारांकडून पूर्ण रस्ता दुरुस्त करून घेण्याची जगदीश नरवाडे यांची मागणी. कोट्यवधी रुपयांच्या रस्त्याची कंत्राटदार व अधिकाऱ्यांच्या संगनमताने मुदतीच्या आतच चाळणी होण्यास सुरुवात झाली. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कंत्राटदाराकडून रस्त्याचे पुन्हा पूर्ण काम करवून अनामत रक्कम देऊ नये, तसेच कामावर देखरेख करण्याची जबाबदारी असताना कंत्राटदाराला साथ देणाऱ्या संबंधित रस्त्याचे बिल काढणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्यात यावी, अशी मागणी विदर्भ जन आंदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी केली आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग महागाव अंतर्गत येणाऱ्या महागाव ते फुलसावंगी रस्त्याच्या कामाला कोट्यवधी रुपये मंजूर झाले होते. सदर कामाचे कंत्राट घेतलेल्या कंत्राटदाराने एस्टिमेटनुसार काम न केल्याने या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडत आहेत. त्यामुळे या रस्त्याचे व पाईप निर्मित पुलाचे काम किती बोगस झाले याचा प्रत्यय आज पाहावयास मिळत आहे. नागरिकांना दळणवळण करण्यासाठी चांगले रस्ते असले पाहिजे, यासाठी शासन कोट्यवधी रुपयांचा निधी देत असताना बांधकाम विभागातील अधिकारी व कंत्राटदार यांनी संगनमताने निकृष्ट दर्जाचे कामे करून निधी आपल्या घशात उतरविण्याचे काम केल्या जात असल्याने रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था होत आहे. महागाव फुलसावंगी रस्त्यावर खड्डे पडल्याने दुचाकी स्वारांचा अपघात होण्याचे नित्याचेच झाले आहे. डांबर निघून गेल्यामुळे रस्त्याच्या कडेला चुरी जमली, ती नागरिक, वाहनधारक, शाळकरी विद्यार्थ्यांच्या डोळ्यात जात आहे. या रस्त्याचे काम पूर्ण निकृष्ट दर्जाचे होत असताना अधिकाऱ्यांनी यावर कोणतीच कारवाई केली नाही. त्यामुळे कंत्राटदाराचे मनोबल वाढल्याने तालुक्यातील अनेक ठिकाणचे रस्ते याच कंत्राटदाराने केले, त्यांची सुद्धा अवस्था अशीच आहे. महागाव ते फुलसावंगी रस्त्याच्या होत असलेल्या निकृष्ट कामाबद्दल अनेक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी देऊन सुद्धा यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी यांनी आपल्या स्तरावरून बाहेरील जिल्ह्यातील अधिकारी बोलावून या रस्त्याची पाहणी करावी. अनामत रक्कम काम झाल्याशिवाय देऊ नये, दिल्यास सही करणारा अधिकारी जबाबदार राहील. लालची व बेजबाबदार अधिकाऱ्यामुळे शेकडो कोटी रुपयापेक्षा अधिकचे नुकसान शासनाचे झाले आहे. ते नुकसान संबंधित कंत्राटदाराकडून भरपाई करून घेण्यात यावे व संबंधित कंत्राटदाराचा परवाना रद्द करून त्याला कायमस्वरूपी काळ्या यादीत टाकावे. तसेच संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी. अन्यथा आपल्यासह संबंधित कार्यकारी अभियंता, अधिकारी, कंत्राटदारांविरोधात न्यायालयात जाऊन दाद मागण्याशिवाय पर्याय नसल्याचा इशारा विदर्भ जनांदोलन आधार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष जगदीश नरवाडे यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे दिला आहे.